नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. येत्या 12 जुलै रोजी खानापुरातील हायटेक बसस्टँडसह नूतन हॉस्पिटलचे होणार उद्घाटन. परिवहन मंत्री, आरोग्यमंत्र्यासह जिल्ह्यातील पालकमंत्री व आजी माजी आमदार राहणार उपस्थित. खानापुरात आमदार विठ्ठल हलगेकर यांची पत्रकार परिषदेत माहिती. हेस्काम कार्यालयाच्या इमारतीचे होणार उद्घाटन. खानापूरच्या विकासात भर घालणारे हायटेक बसस्थानक तथा खानापुरातील बाल व महिला चिकित्सा आरोग्य केंद्राचा उद्घाटन समारंभ येत्या 12 जुलै रोजी सायंकाळी 4 वाजता आयोजित करण्यात आला आहे. खानापुरातील विकासाचे वैभव वाढवलेल्या नूतन हॉस्पिटल तथा बस आगार तसेच हेस्काम कार्यालयाच्या नूतन इमारतीचे उद्घाटन असा तिहेरी कार्यक्रम आगाराच्या आवारात आयोजित करण्यात आला आहे. या कार्यक्रमाला परिवहन मंत्री, आरोग्यमंत्र्यासह जिल्हा पालकमंत्री, महिला व बाल कल्याण खात्याच्या मंत्री व जिल्ह्यातील खासदार, आमदार, माजी आमदार यांना निमंत्रित करण्यात आले असल्याची माहिती आमदार विठ्ठल हलगेकर यांनी आज एका पत्रकार परिषदेद्वारे दिली. या पत्रकार परिषदेत बोलताना ते म्हणाले,
उपस्थित सर्व या बस स्टॉपचे assistant traffic superintendent Shri Mahesh Trikanavar साहेब, त्याचबरोबर आपल्या आरोग्य विभागाचे म्हणजे सरकारी तालुका हॉस्पिटलचे डॉक्टर नारायण सर, त्याचबरोबर इतर सर्व या बस स्टॉपचे सगळे कर्मचारी, उपस्थित सर्व पत्रकार बंधू आणि आज या ठिकाणी विशेष पत्रकार परिषद या ठिकाणी भरवलेली आहे. याचे कारण असे आहे की येत्या 12 तारखेला म्हणजे आज 8 दिवस शुक्रवार दिवशी संध्याकाळी 4 वाजता आपल्या खानापूर नवीन बस स्थानकाचं उद्घाटन आणि त्याचबरोबर खानापूर मधील नवीन मॅटर्निटी हॉस्पिटलचे उद्घाटन. आणखी एक त्याच्यामध्ये भर म्हणजे आपल्या KEBमध्ये म्हणजे हेस्कॉमच्या वतीनं नवीन ऑफिस बांधलेलं आहे, त्याचं उद्घाटन. असं तिहेरी कार्यक्रम एकाच वेळी 12 तारखेला म्हणजे शुक्रवारी बेळगावला KDPची मीटिंग 11 वाजता आहे. ती संपवून आपल्या या खात्याचे मिनिस्टर रामलिंग रेड्डी साहेब, त्याचबरोबर आरोग्य खात्याचे मिनिस्टर गुंडूराव आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश अण्णा जारकीहोळी, वुमन आणि चाइल्ड खात्याचे मिनिस्टर लक्ष्मीबाई हेब्बाळकर आणि इतर सर्व MLA तालुक्या म्हणजे जिल्ह्याचे, त्याचबरोबर विशेष म्हणजे आमच्या खानापूर विभागाचे म्हणजे उत्तर केंद्राचे खासदार श्री विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी सांगायचं म्हणजे की हे जे नवीन बस स्थानक पूर्वीसुद्धा आमदार अशोकराव पाटील कैलासवासी असताना हे बस स्टॉपचं म्हणजे बस स्थानकाचं उद्घाटन झालं होतं. त्याचं रिनोव्हेशन म्हणजे नवीनीकरण आणि या बस स्थानकामध्ये ज्या काय अडचणी गरजा होत्या त्या बघून सरकारनं, मागील सरकारनं या बस स्थानकाच्या निर्मितीसाठी 7 कोटी 35 लाख रुपये एवढी अनुदान त्यावेळेला म्हणजे मंजूर केलं होतं. आणि आता त्याचं काम म्हणजे आता नवीन सरकार म्हणजे 1.5 वर्ष झालं येऊन, या सरकारच्या काळामध्ये जे काय अनुदान पूर्ण देऊन हे कंप्लीट केलेलं आहे, तेव्हा त्याचं उद्घाटन करणं हे गरजेचं आहे, लोकार्पण करणं गरजेचं आहे. हे बस स्थानक 2 एकरमध्ये निर्माण होत आहे. याच्यामध्ये बिल्डिंगची जागा 7,400 चौरस फूट आहे, 8,700 पॅसेज म्हणजे बस उभं राहणारी जागा आहे, 5,800 फर्स्ट फ्लोअरची जागा आहे, 800 चौरस फीट टॉयलेट ब्लॉक आहे. एकूण आमच्या ह्या खानापूरला 63 रूट्स आहेत, म्हणजे रूट आहेत. आणि अशा बऱ्याच या गोष्टी आहेत. त्या दिवशी या ठिकाणी 8 गोष्टींचं उद्घाटन होणार आहे. मुख्य म्हणजे जे समोरचा एंट्री आहे तिथं मेन उद्घाटन त्या या इमारतीचं होणार आहे. आणि नवीन
नवीन बस, नवीन बस, अंबारी बस.
अंबारी बसचं एक उद्घाटन होणार आहे या ठिकाणी. ज्यांना म्हणजे अपघात विरहित जे कोण ड्रायव्हर असतात ते या डिव्हिजनचे सर्व सिल्वर मेडल मिळवलेले ड्रायव्हरांचा इथं सत्कार होणार आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम या म्हणजे या बस स्टॉप म्हणजे नवीन बस स्टॉपच्या वतीनं होणार आहे. त्यामध्ये हे करत असताना सुरुवातीला आम्ही तिकडं हॉस्पिटलकडे जाणार आहे. हॉस्पिटलसुद्धा हे मॅटर्निटी हॉस्पिटल आहे. नॅशनल हेल्थ मिशन म्हणजे केंद्र सरकारकडून हे मॅटर्निटी हॉस्पिटलला फंड दिलेला आहे टोटल. मागच्या वेळेला या सरकारच्या धोरणातून केंद्र सरकारकडून हा अनुदान मिळालेला आहे आणि जवळजवळ 15.5 कोटी रुपयेचं ते हॉस्पिटल प्लस त्याच्यामध्ये असणारी इक्विपमेंट्स या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी मंजूर केल्या होत्या. इक्विपमेंट्स वगैरे हे सगळ्या गोष्टी न झाल्यामुळे ते हॉस्पिटल उद्घाटन करायचं थांबलं होतं. आता ते संपूर्ण साहित्य जे काय मॅटर्निटी म्हणून जे OT वगैरे, ऑपरेशन थिएटर या सगळ्या गोष्टीसाठी जे काय साहित्य लागतं ते सगळं आल्यामुळे ते सुद्धा उद्घाटन करायचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे त्या खात्याचे मिनिस्टरसुद्धा त्या दिवशी येऊन त्यांच्या हस्ते त्या हॉस्पिटलचं उद्घाटन होणार आहे. त्याच्यामध्ये आणखी एक भरीव गोष्ट म्हणजे परवा परवा इथं आपले विश्वेश्वर हेगडे कागेरी साहेब निवडून आल्यानंतर एक डायालिसिस पेशंट त्यांना भेटला, आपले देसाई म्हणून, अभिलाष देसाई म्हणून. त्यांनी रिक्वेस्ट केलं की आम्हाला रोज 2 दिवसानंतर KLE सारख्या हॉस्पिटलला जाऊन ते आम्ही डायालिसिस करून घेण्यासाठी 4-4 तास तिथं थांबावं लागतं आहे. तालुका ठिकाणी जर केला तर आमच्यासारख्या व्यक्तीला त्याचा फायदा होईल आणि काहीतरी प्रयत्न करा. त्याच्या दुसऱ्या दिवशीच त्यांनी फोन करून DHOना कळवल्यानंतर दोन मशीन डायालिसिसच्या मशीन सँक्शन झालेल्या आहेत आणि त्या डायालिसिस मशीनचं म्हणजे डायालिसिस सेंटरचं सुद्धा उद्घाटन त्याच दिवशी तिथं होणार आहे. सगळ्यात आणखी एक भर म्हणजे पत्रकार माध्यमांना सांगतो की जे जुनं हॉस्पिटल आहे ते डिमॉलिश करून कालच म्हणजे 15 तारखेला मंत्रिमंडळानं एक निर्णय घेतला यावर्षी आणि 100 बेडचं हॉस्पिटल तिथं मंजूर झालेलं आहे. कालच मंत्रिमंडळानं त्याला संमती दिलेली आहे. ते 35.5 कोटीचं हॉस्पिटल G+2 मजलीचं हॉस्पिटल त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आम्हाला आणखी एक त्या हॉस्पिटलमध्ये भर झाल्यामुळे तालुक्यातील ज्या समस्या आहेत आरोग्याबद्दल त्या तिथं निवारण होण्यासाठी चांगली सरकारनं इथं मदत केलेली आहे. तेव्हा मी आमच्या खानापूर तालुक्याच्या वतीनं सरकारचं मी धन्यवाद मानतो पहिल्यांदा, कारण हॉस्पिटल सेवा ही करणं फार महत्त्वाचं आहे आणि दुर्गम भाग असल्यामुळं प्रत्येक वेळेला आपणाला इथून पळवून पेशंटना बाहेरच्या बेळगावसारख्या ठिकाणी न्यावं लागतं आहे. मॅटर्निटी हॉस्पिटल आता झालं, त्याचबरोबर जनरल हॉस्पिटल जर मिळालं, ते चांगल्या पद्धतीचं जर हॉस्पिटल तयार झालं तर नक्कीच इथं सुविधा होतील. आणि म्हणून हे एक चांगलं कार्य आज आमच्या खानापूरमध्ये चालू आहे. 60 बेडचं हॉस्पिटल होतं, ते सगळं डेमोलिश करून 100 बेडचं हॉस्पिटल नवीन सगळं करणार आहे, म्हणजे तिथं जुनं काही राहणार नाही, अशा पद्धतीनं ती सोय होणार आहे. त्याचा प्लॅनसुद्धा रेडी आहे. मागं बोम्मई मात्र त्यांनी काळजीपूर्वक सिद्धरामय्या साहेबांनी यावेळेला ह्या बजेटमध्ये त्यांनी पुन्हा बोम्मई साहेबांनी घातलेल्या जी हे होतं बजेट तेच पुन्हा कंटिन्यू केलं आणि आता त्याला काल मंत्रिमंडळानं मंजुरी दिलेली आहे. त्याच्यामुळं ह्या चांगल्या गोष्टी आता इथून पुढे सुरू होत आहेत. बरेच आपले पत्रकार मित्र आहेत, आम्ही इथं उद्घाटनाचा विषय बोलत असताना तुम्हाला माध्यमातून सांगतो की आश्वासनं ही राजकीय लोक देतात आणि द्यावं लागतं आहे, कारण त्याचं कारणच असं आहे की जेव्हा आम्ही बोलतो त्या दिवशी कधीही गोष्ट कुठलीही घडत नाही आणि ती घडली असती तर इथं प्रश्नच निर्माण झाले नसते. आणि म्हणून आमच्या तालुक्यामध्ये भरपूर रस्त्यांच्या समस्या आहेत. त्याच्यामध्ये आणखी एक 15 दिवसापूर्वी एक प्रगतीपथ म्हणून PMGSY या योजनेखाली सरकार, केंद्र सरकार त्याच्यामध्ये मोठा वाटा देणार आणि स्टेट गव्हर्नमेंट त्याच्यामध्ये एक 1100 कोटी त्यांनी घालणार आहेत. उरलेले 5000 कोटीमध्ये केंद्र सरकार देणार आहे. असे 30 ते 35 किलोमीटरचा रस्ता आम्ही जिथं जिथं ठरवीन तो रस्ता यावर्षी बनणार आहे या बजेटमध्ये. ते सुद्धा मंत्रिमंडळानं 27.5 कोटीपर्यंतचा बजेट त्या PMGSY या योजनेखाली प्रत्येक क्षेत्राला दिलेला आहे. त्याच्यामुळे खात्री आहे की ह्या वेळेला मागच्या वर्षी जरी विकासाच्या काही गोष्टी आपणाला दिसल्या नाहीत तर ह्या वर्षी नक्कीच थोड्या थोड्या जन्मास येतील असं वाटतं आहे. असं मी खात्री करतो. तुम्ही विचार करा पत्रकारांनी, परंतु त्याला आवाहन करतो त्या दिवशी की जी शक्ती योजना आहे त्या शक्ती योजनेमार्फत आज बस म्हटल्यानंतर सगळ्यांची गरज झालेली आहे. पूर्वी बस म्हटला की म्हणायचे काय की 8 दिवस बघणार आणि दुसऱ्या दिवशी आम्ही बंद करणार म्हणून. पूर्वीच्या आम्ही बसचा व्यवहार बघत होतो. कुठलीही बस आपले डेपो मॅनेजरना सांगितलं की आम्ही बस सोडतोय, परंतु 8 दिवस बघणार, कलेक्शन झालं नाही तर बंद करणार. परंतु शक्ती योजना आल्यामुळे आज बसमध्ये बसायला उभं राहायला जागा नाही. ज्या रूटला एक बस चालत नव्हती तिथं 2च्या ठिकाणी 3 बसची मागणी आणि त्याच्यामध्ये विद्यार्थी आंदोलन करायला. तेव्हा मी आमचे मंत्री येणार आहेत त्यांच्याकडे रिक्वेस्ट करणार आहे की गेल्या या वर्षभरामध्ये आम्ही रिक्वेस्ट करून करून 8 बस इथं आमच्या डेपोला आलेल्या आहेत. पुन्हा 8 बस आणण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू असं या माध्यमातून तुम्हाला पब्लिकला मी सांगू शकतोय. आणि त्या दिवशी आपण सर्वांनी 12 तारखेला दुपारनंतर म्हणजे 4 वाजता हा कार्यक्रम होणार आहे. तेव्हा सर्वांनी या कार्यक्रमाला यावं आणि काही बारीक मोठ्या समस्या असतील तर त्यासुद्धा आम्ही निवारण करायला मिनिस्टरच्या विनंती करून आपण तुम्ही सगळ्यांनी मिळून जर काहीतरी अडचणी असतील त्या निवेदनाद्वारे घेऊन याव्यात आणि अडचणी समोर मांडाव्यात असं मी तुम्हाला विनंती करून.